आज नशिबाने पुन्हा एकदा हुलकावणी दिली. सबंध महाराष्ट्राला खूप मोठी आशा होती बकासूरकडून. आज बकासूर सगळ्या महाराष्ट्राला दाखवून दिला. आज टॉपचा पैरा होता, परंतु तो सुद्धा बैल जो बावऱ्या आहे तो सुद्धा कमी पळाला नाही आहे, कमी पळालेला नाही आहे, चांगला पळाला, चांगल्या स्पीडनं पळाला. पण शेवटी नशीब नशीबच असतं. मी चोराडे मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांची मुलाखत घेतलेली होती. त्या मुलाखतीमध्ये त्यांनीसुद्धा सांगितलेलं होतं, आपल्या बकासूरला सेमीला नाही तर फायनलला कडच येते. काय झाले काय समजेना झाले, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे या बकासूरचं काय पळणं आहे, काय पळतो. असंख्य लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, अगदी कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, त्या भागातून लोक बकासूरची शर्यत बघतात. आणि नक्कीच आज असंख्य लोक, सगळा महाराष्ट्र आज एक नाराज झाला. बकासूरने गट सुट्टा काढला होता, परंतु असं काय झालं, बकासूरला सेमीला पराभव हा स्वीकारावा लागला. आणि नक्कीच कमबॅक करावं लागेल बकासूरला आता, कारण की तुम्हाला माहिती आहे या बकासूरचा इतिहास सांगायची गरज नाही आहे. याचे पराभव कमी आणि विजय जास्त आहेत. परंतु असो, एका पराभवाने आपण कोणीच खचू नका. सगळ्यांनी बकासूरसोबत ताकदीने उभे राहावा. सगळ्यांचे आशीर्वाद जे आहेत ते बकासूरच्या पाठीशी नक्कीच खंबीरपणे राहतील आणि नक्कीच आपला बकासूर कमबॅक करेल. कारण तुम्ही बघितलं आज गट सुट्टा काढला होता, परंतु सेमीला ब गाडी आपली पब्लिकनं लागली, एक नंबर फाटीवरून लागली. शेवटी दोष आता नशिबालाच द्यावा लागेल, कारण की पब्लिक नव्हतं एवढं, बाहेरच होतं पब्लिक. शेवटी सावद्या खेळामध्ये चालतं, हार आणि जीत होत राहते. हार कधी कधी पचवावी सुद्धा लागते, काही हरकत नाही आहे. बकासूर आहे तो कधीच कुणाला नाराज करत नाही आहे आणि नाराज करणारही नाही आहे. परंतु आज जे मैदान झालं पुरंदर केसरीच्या मैदानात, सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल ज्यावेळेस सेमीला होता त्यावेळेस खूप लोक लाईव्हला होते, परंतु ज्यावेळेस बकासूरचा पराभव झाला त्यावेळेस कोणीसुद्धा नव्हतं एवढं फायनल बघण्यासाठी. नक्कीच असो, त्या बैलावरती प्रेम किती लोकांचं आहे, सगळ्या महाराष्ट्राचं प्रेम आहे. खूप लोक त्याच्यावरती प्रेम करतात, काही लोक जेवतसुद्धा नाहीत बकासूरचा ज्यावेळेस पराभव होतो. सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, खूप खूप म्हणजे नाराज होतात, सगळे नाराज होतात. असो, नाराज होऊ नका, आपला देव आहे तो, आपला बकासूर आहे, कमबॅक नक्कीच करेल तो.
बकासूर आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये दिसेल? आपल्याला बकासूर सत्तावीस तारखेला किन्हीच्या मैदानामध्ये दिसेल. त्या मैदानामध्ये मी येतोय आणि नक्कीच त्या मैदानामध्ये बकासूरचा आशीर्वाद घेऊन पुन्हा एकदा सुरुवात करतोय मैदानातूनच आणि सगळ्या महाराष्ट्राचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेच. नक्कीच बकासूरने त्या दिवशी सत्तावीस तारखेला शंभर टक्के गुलाल घ्यावा, कारण की तुम्हाला माहितीच आहे आपलं आजोळ आहे ते किनी आणि त्या आजोळामध्ये आपण जातोय. नक्कीच बकासूरने त्या मैदानामध्ये कमबॅक करावं, सगळ्या महाराष्ट्राची इच्छा आहे की त्याने कमबॅक हे करावंच. परंतु बघूया, कारण की या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरचे अनेक असे विक्रम आहेत, त्या विक्रमांचे विक्रम त्याच्या नावावरती आहेत. परंतु तुम्ही बघितलं आज सगळ्यांना धक्का बसला ज्यावेळेस सेमीला बकासूरचा जो आहे तो पराभव झाला. परंतु असो गाडी पब्लिक नव्हते त्याच्यामुळे काय करणार, शेवटी बावऱ्यासुद्धा चांगलाच पळाला, शेवटी तो सुद्धा चांगलाच पळाला. नंदी बावऱ्या साखरवडीकरांचा बावऱ्या पब्लिकने पळतो, परंतु काय होत नाही, शेवटी हार ज्यावेळेस हार होते आपली त्यावेळेस आपण कारणे काहीच द्यायची नसतात, हार मान्य करायची असते. नक्कीच हार ही मान्य आहे आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर सत्तावीस तारखेला तुम्हाला किन्ही मैदानामध्ये दिसेल याची खात्री आहे. आणि नक्कीच या किन्हीच्या मैदानामध्ये बकासूर त्या ठिकाणी येईल पळण्यासाठी. परंतु आता पैरा कोण असेल हे माहीत नाही, पैरा नक्कीच तुम्हाला सांगू त्या मैदानाबद्दल कोण असेल बकासूरचा पैरा. परंतु आज जे मैदान चांगलं पार पडलं आणि त्या मैदानामध्ये चांगल्या उजेड सट्टा फायनल हा झालेला आहे. आणि नक्कीच या बकासूरने खूप सारा इतिहास करून ठेवला आहे. एका पराभवाने खचून कुणीच जाऊ नका, त्याचे पराभव खरंच काही लोकांच्या जिवारीसुद्धा लागतात, कारण की त्या बैलाचा इतिहास खूप मोठा आहे आणि नक्कीच तो बैल कधीच कुणाला नाराज करणार नाही याची खात्री मी बाळगतो. आणि नक्कीच सत्तावीस तारखेला बकासूर तुम्हाला पळताना दिसेल आणि त्या बैलाचं रेकॉर्ड सांगतंय की किन्ही मैदानामध्ये कधी नाराज केलं नाही, एकदा केले फक्त. परंतु असो सत्तावीस तारखेला बकासूर तुम्हाला पळताना दिसणार आहे, नक्कीच त्या मैदानामध्ये या. धन्यवाद.